ख्रिस्त जन्मोत्सव निमित्त भाविकांची आध्यात्मिक तयारी व्हावी म्हणून आमच्या संत पीटर चर्च अर्नाळा धर्मग्रामातील संडे स्कूलच्या पुढाकारानं विभागात संडे स्कूलची मुलं नाताळ संदेश घेऊन आलेले आहेत. विशेष म्हणजे येशूच्या जन्माची कहाणी. येशूचा जन्म सहज घडून आला नाही, तर शेकडो वर्षापासून परमेश्वर पित्याची इच्छा होती, अखिल मानवजातीचा उद्धार होण्यासाठी त्यानं आपला स्वतःचा पुत्र या जगात पाठविला, सर्व मानवजातीचं तारण होण्यासाठी. साक्षात परमेश्वर या भूतलावर अवतरला, शब्द देह झाला आणि तो आम्हामध्ये राहिला. ख्रिस्त जन्मोत्सव केवळ 25 डिसेंबर नसून ख्रिस्त आजही आमच्या प्रत्येकाच्या अंतर्यामी, आमच्या प्रत्येकाच्या हृदयात, आमच्या प्रत्येकाच्या जीवनात जन्म घेत आहे. जेव्हा खऱ्या अर्थानं आम्ही एकमेकांना क्षमा करतो, एकमेकांना आम्ही दया दाखवितो आणि विशेष करून जे गरजू गरजवंत आहेत अशांच्या साह्यासाठी आम्ही जेव्हा मदतीला धावून जातो किंवा जे वयस्कर आहेत, दिव्यांग आहेत, गरीब आहेत, त्यांच्याप्रती आमच्या अंतर्यामी जेव्हा आम्ही आदराची भावना व्यक्त करतो, अशा वेळी परमेश्वर आमच्या हृदयात नव्यानं जन्म घेत असतो. सर्व संडे स्कूल विद्यार्थी नाताळ संदेश घेऊन येत असताना त्या सर्व मुलं देखील या येशूच्या जन्म कहाणीत एक प्रकारे रमून जातात आणि त्यांना देखील वैयक्तिक परमेश्वराच्या सानिध्यात आल्यासारखा अनुभव वाटत असतो. त्यांचा उत्साह, त्यांचा एकोपा, याबद्दल सर्व मुलांचे मी कौतुक करतो आणि आपल्या सर्वांना येणारा नाताळ सण अधिक सुखाचा, शांतीचा, आनंदाचा जावो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो.